सगळेजण शाळेच्या समारंभाची तयारी करत होते, कारण खूप वर्षांनंतर सगळे एकत्र भेटणार होते. तो खास करून त्या व्यक्तीची वाट पाहत असतो, कारण तो तिला 15 वर्षांनंतर भेटणार असतो. पण त्याला थोडी भीतीही वाटत असते की तिला आमंत्रण मिळालं असेल की नाही, तिला माहिती झालं असेल की नाही. तिची वाट बघत बघत सायंकाळ होते. सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येतात, पण शुभमची नजर मात्र त्या दरवाजातून हटत नाही. कदाचित देवालाही त्या दोघांना एकत्र भेटवायचं असेल. आणि शेवटी चमत्कार होतो. तिच्या आईची तब्येत खराब होते आणि ती नेमकी माहेरी आलेली असते. आणि त्याच दिवशी तिला कळतं की आपले कॉलेजचे, शाळेचे मित्रमैत्रिणी एकत्र येऊन समारंभ भरवतायत. तिच्या नवऱ्याच्या सांगण्यावरून ती शेवटी त्या समारंभाला निघते आणि ती त्यांच्या वर्गातील सर्वात सुंदर, देखणी आणि हुशार मुलगी, ती निधी. निधी नाव असतं तिचं. ती येता शुभम तिला पाहतच राहिला आणि त्याला त्याच्या लहानपणीच्या आठवणींनी गहिवरून आलं. शाळा सुटल्यानंतर आंब्याच्या झाडाखाली ते एकत्र भेटायचे, दोघे गप्पा मारायचे आणि गिटार वाजवत शाळेच्या दिवसांमध्ये तो गाणे वगैरे गायचा, तिला खुश ठेवायचा. आणि इकडे प्रेझेंटमध्ये पार्टीची सुरुवात होते आणि शुभम पुन्हा त्याच्या लहानपणीच्या आठवणींसारखाच तो गिटार हातात घेतो आणि गाणं गाऊ लागतो. तूने मेरे जाना कभी नहीं जाना, इश्क मेरा दर्द मेरा. Actually I am not a singer, me try केला, पण तो आता गाणं गातोय, निधीही त्याला रिस्पॉन्स देते. आता कहाणीमध्ये थोडा ट्विस्ट आहे. शुभम गात असतो आणि निधीही गाऊ लागते. अकेले अकेले रह गई बिन तेरे यू अकेले, मैं तड़पू मैं या तरसू यहाँ चली आऊ पास में तेरे. त्या रात्री दोघांनाही झोप लागत नाही. ते दुसऱ्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. त्यांनी ठरवलं की उद्या काही झालं ना आपण भेटायचं, आणि त्यांनी भेटण्याचं ठिकाणही तेच निवडलं. कुठलं? आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाखाली, म्हणजे ते एक लहानपणी त्यांनी तिथे चांगले चांगले क्षण जे घालवलेले असतात तिथंच पुन्हा ते भेटतात. निधी घरी खोटं सांगून आलेली असते आणि आल्यानंतर पहिलाच तिचा प्रश्न असतो की कसा आहेस रे शुभम? मी ठीक आहे ग, आणि तू येणार ह्या आशेवर अजूनही जगत आहे, पण तुझा नवरा कसा आहे आणि तू खुश आहेस का? ती म्हणाली, खूप प्रेम करतोस ना तू माझ्यावर, आणि मी पण करते, पण तरीही मनात फक्त तुझाच विचार येतो रे. खूप प्रयत्न केला तुला विसरण्याचा, पण नाही होत. बराच विचार करून दोघांनी घरातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. तिचं लग्न झालेलं असतं तरीही ती त्याच्यासोबत यायला तयार असते. आता पुढे होतं काय ना की ठरलेल्या दिवशी शुभम गाडी घेऊन तिची वाट पाहत असतो आणि निधीही तिच्या नवऱ्याला ती सांगून ठेवते की मी तुझ्यासोबत राहू शकत नाही, माझं पहिलं प्रेम मला विसरता येत नाहीये. नवरा तिला म्हणतो, मला माहिती होतं की हे असं होणार आहेच, कारण पार्टीच्या वेळी तू त्याच्याकडे ज्या नजरेने पाहिलंस ना त्यावरून मला कळालं होतं, पण मी विचार केला की तो तुझा भूतकाळ होता आणि मी तुझा वर्तमान, आणि तो भूतकाळ विसरायचा होता निधी, पण नाही केलंस तू तसं.
ठीक आहे, मी तुला इतकं प्रेम देईल की तुला त्याची आठवणच नाही येणार, पण प्रेमापेक्षा मैत्री श्रेष्ठ असते ग, आणि तुझ्यावर प्रेम करण्याआधी मी चांगला तुझा मित्र झालोय ग. जा, जगून घे तुझी जिंदगी, खुश राहा त्याच्यासोबत, जा तुला जायचंय तर. आणि तो तिला बिनधास्त परवानगी देऊन टाकतो. निधी गाडीत बसते, निघते, पण अचानक तिला तिच्या नवऱ्यासोबत घालवलेले क्षण आठवतात. ती रडू लागते आणि म्हणते, शुभम प्लीज गाडी थांबव, मला माझ्या घरी परत सोड, मी माझ्या नवऱ्याला नाही सोडू शकत. शुभम तिला घरी सोडतो. निधी नवऱ्याला पाहतच मिठी मारते आणि रडू लागते. शुभम मात्र तिथून दूर जातो. तो घरी पोचतो आणि त्याला त्याची आई दिसते. शुभम तिला मिठी मारतो आणि आईला सांगतो, ग आई, माझं पहिलं प्रेम जे आहे ना ते अपूर्ण राहिलं, मी तिला समजावू शकलो नाही ग, पण आई मी खूप खुश आहे ग, कारण तिला खरोखरच एक चांगला जोडीदार मिळाला आहे जो तिच्यावर माझ्यापेक्षाही जास्त प्रेम करतो. तर ह्या कहाणीचा एंड काही थोडासा ट्विस्टेड असला ना तरी ह्या गोष्टीतून आपल्याला शिकायला काय मिळतं हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिला आहे प्रेमाचा खरा अर्थ जो आहे तो आपण समजून घेतला पाहिजे, नाही का. प्रेम म्हणजे फक्त एकमेकांशी चॅटिंग करणं, बोलणं, ह्या गोष्टी करणं म्हणजे प्रेम नाही आहे, नाही का. तर प्रेम समोरच्याच्या आनंदासाठी त्याग करण्याची तयारी ठेवणं म्हणजे प्रेम. भूतकाळ विसरणं आणि वर्तमान स्वीकारणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. भूतकाळामध्ये अडकून राहिलात ना तर तुम्ही वर्तमानामध्ये जाऊ शकणार नाही. वर्तमानात जगायला शिकलं पाहिजे आपण आणि नात्यांना जपणं हेच खरं सुखाचं गमक आहे. प्रेम हे केवळ भावना नसून त्यात समर्पण, त्याग आणि दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतः दुःख सहन करण्याची तयारी असणं आणि नात्यांची सुंदरता नेहमी त्याग, विश्वास आणि समजूतदारपणातच असते. I hope तुम्हाला ही छोटीशी गोष्ट थोडी हर्ट टचिंग, थोडी ट्विस्टेड आणि बरंच काहीच होतं ह्या गोष्टीमध्ये. तर I hope तुम्हाला म्हणजे समाजात जे काही गोष्टी होत आहेत त्याच्यावरूनच हे काही मी लिहिलेलं माझ्यापर्यंत आलेलं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. I hope तुम्हाला आवडलं असेल तर खाली कमेंट करून नक्कीच सांगा आणि याच्यातनं काय आपण शिकायचं, किती पॉझिटिव्ह घ्यायचं आणि किती निगेटिव्ह घ्यायचं हे तुम्ही स्वतः ठरवायचं आहे आणि खाली तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा सांगू शकतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट करून सांगा. मी RJ देवा ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो.
मी.
Wish you all the very best.